अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या Riya marathi tips या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. इंग्रजी नवीन वर्ष एक जानेवारी दोन हजार सव्वीसला सुरू होणार आहे, म्हणजेच उद्यापासून. तुम्हा सर्वांना सर्वप्रथम नवीन वर्षाच्या खूप खूप स्वामीमय शुभेच्छा. एक तारखेला आपण जे काही इंग्रजी नवीन वर्ष आहे त्याची सुरुवात करणार आहोत. भलेही आपण मराठी नवीन वर्ष हे चैत्र महिन्यात सुरू होतं, तरीसुद्धा रोजचे जे काही व्यवहार आहेत ते आपले जानेवारीला सुरू होतात, एक जानेवारीलाच. आणि आपण कितीही नाही म्हटलं तरी ते आपण नाकारू शकत नाही. ज्या पद्धतीने मराठी नवीन वर्षाचं आपण स्वागत करत असतो त्याच पद्धतीने इंग्रजी नवीन वर्षाचं सुद्धा स्वागत करावंच लागणार आहे, कारण आपलं कॅलेंडर बदलणार आहे, आपल्या तारखा सुद्धा बदलणार आहेत. म्हणून त्याच पद्धतीने एक सकारात्मकतेने आपल्याला या नवीन वर्षाचं स्वागत करायचं आहे. दोन हजार पंचवीसने खूप काही दिलं, चांगलं वाईट प्रत्येकाच्या आयुष्यात आलं आणि ते गेलं सुद्धा. दोन हजार सव्वीसमध्ये आपल्याला महाराजांसमोर एक संकल्प करायचा आहे. तुम्ही करून बघा, बघा काय मिळतं. हा संकल्प करून तुम्हाला लाखो रुपये मिळणार आहेत, तुम्हाला तुम्ही करोडपती होणार आहे. मी असं अजिबात म्हणणार नाही, पण हो, तुम्हाला स्वामींची कृपा, भरभरून आशीर्वाद, आनंद मिळणार आहे याची मी तुम्हाला नक्कीच शाश्वती देते. बघा कधी कधी काय होतं आणि या नवीन वर्षी नवीन वर्ष गुरुवारी सुरू होणार आहे. सर्वसामान्य लोक बोलतात, माझ्याकडे सेवाच होत नाही, महाराज माझ्याकडून सेवा करूनच घेत नाहीत, मी करू तरी काय, घरात मांसाहार केला जातो किंवा घरात कोणी पाळत नाही, माझं लहान बाळ आहे, माझी इच्छा असून पण मी स्वामी सेवा करू शकत नाही. अशा असंख्य संसारिक माणसांना खूप जास्त अडचणी असतात. मग त्याच्यातून मार्ग मिळवण्यासाठी आपण होईल तशी तोडकी मोडकी महाराजांची सेवा करत असतो. खरं तर स्वामी सेवा करायला कुठलं सोहळं पाळायची गरज नाही. आजही बऱ्याच लोकांना माहिती नाही की महाराजांची सेवा नेमकी कशी करावी, काय करावं लागतं. आम्हाला तर काही माहिती नाही. सगळ्यात महत्त्वाचं महाराजांची भीती वाटते. आपण आपले आई वडील, भाऊ, सखा सगळं महाराज आहेत. या दोन हजार सव्वीस म्हणजे येणाऱ्या एक तारखेला म्हणजे पुढल्या वर्षीचा पहिला दिवस, सकाळी अगदी दुपारी किंवा संध्याकाळी एक संकल्प करा महाराजांकडे.
बघा, मागच्या वर्षी मी केला होता, स्वामी कृपेने त्याचा खूप चांगला अनुभव आला. आपल्याला मानसिक त्रास होतो, शारीरिक त्रास होतो, कष्ट असतं आपल्याला, नेहमी आपण बरोबरी करत असतो, याचं हे त्याचं ते. पण ना दोन हजार सव्वीस म्हणजे नवीन वर्षाला जेव्हा दोन हजार सव्वीसला तुम्ही सुरुवात करणार आहात, पहिल्याच दिवशी महाराजांकडे संकल्प करा. आता संकल्प कसा करायचा ते तुम्हाला थोडक्यात सांगते. उजव्या हातामध्ये पाणी घ्या, पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फुलं घ्या आणि तुमचं गोत्र नाव घ्या. गोत्र कोणाला माहीत नसेल तर त्यांनी काश्यप गोत्र बोलावं. हे बोलून महाराजांकडे फक्त विनंती करा की या दोन हजार सव्वीस मध्ये मी संकल्प करतो की दररोज एक माळ जप केल्याशिवाय मी झोपणार नाही, दररोज तुमचं नामस्मरण केल्याशिवाय मी झोपणार नाही, दररोज स्वामी चरित्राचा एक अध्याय वाचल्याशिवाय मी झोपणार नाही, असा संकल्प करा. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा आपण संकल्प करतो आता त्याच्यामध्ये अखंड हा शब्द वापरू नका. संकल्प करत असताना अखंड शब्द वापरायचा नसतो, कारण महिलांचं सूतक, विटाळ, मासिक धर्म असतो. कधी कधी अचानक गावाला जावं लागतं. सुख दुःख आपल्या आयुष्यात असतात, बऱ्याच जबाबदाऱ्या असतात, पण याच्यातून सुद्धा रोज संध्याकाळी महाराजांचं नामस्मरण केल्याशिवाय मी झोपणार नाही. आता मांसाहार करून नामस्मरण करू का किंवा नामस्मरण मांसाहार करण्याच्या आधी नामस्मरण करू का? ज्यावेळेस तुम्हाला खायची इच्छा असेल तर तुम्ही ते नावच घेऊ नका. सकाळी असो किंवा संध्याकाळी असो, ज्या दिवशी तुम्ही मांसाहार खाणार आहात त्या दिवशी स्वामींचा विषय काढायचा नाही. आता मी तरी सांगेल की दोन हजार सव्वीसला असा सुद्धा संकल्प करा की महाराज मी मांसाहार करतो, मला तुमच्या चरणांजवळ तुम्ही स्थान दिलं आहे तर मला याच्यातून बाहेर काढा, माझं मांसाहार बंद करा, असा सुद्धा तुम्ही संकल्प करा आणि होतात त्या गोष्टी घडतात. अनुभव घेतलेला आहे म्हणून सांगते. जे आजारी आहेत, ज्यांना अंडी खायला सांगितले आहे, त्यांनी ज्या दिवशी तुम्ही या गोष्टी खाणार आहात त्या दिवशी तुम्ही सेवा करू नका. पण तुम्हाला सांगते, दररोज नित्य नियमाने तीन अध्याय अकरा माळी जप. त्या माळीमध्ये आपल्याला एक माळ आपल्या गुरूंसाठी असते, गुरुदेवांसाठी असते, पितरांसाठी असते, काम, क्रोध, मद, मोह, मत्सर या सगळ्यांसाठी असते आणि शेवटची माळ ती आपल्यासाठी असते. अकरा माळी ज्यांना जप करणं शक्य होत नाही त्यांनी एक माळ तरी जप करा. कुठलेच नियम अटी न पाळता दररोज तीन अध्यायाचं पठण करा. तीन अध्यायाचं पठण करायला फक्त तुम्हाला पाच मिनिटाचा वेळ लागतो. एक पानाचा सुद्धा एक अध्याय नाही, फक्त पाच मिनिटं लागतात. असं जर तुम्ही सोशल मीडियावरती आपण व्हॉट्सअप जरी ओपन केलं तरी पाच मिनिटं कुठे जातात हे आपल्याला कळत नाही. किंवा तुम्ही कुठलं पण सोशल मीडियाचे ॲप वापरत असाल आणि जर तुम्ही ते पाच मिनिटं बघा तुमचे कुठे जातात, आम्हाला वेळच नाही असं म्हणणाऱ्यांनी आयुष्यात या चोवीस तासातले किती मिनिटं आपण वेस्ट करतो ते तुम्ही बघा. लोकांची बरोबरी करणं, लोकांची निंदा लालसी करणं, लोकांचा विचार करणं यापेक्षा महाराजांची सेवा केलेली लाखपटीने चांगली आणि ती सेवा आयुष्यभर आपल्यासोबत असते. महाराजांनी सेवा करायला कुठलंही बंधन नाही, कुठलाही वार नाही, मुहूर्त नाही. जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही महाराजांची सेवा करू शकता. पण या दोन हजार सव्वीसमध्ये खरंच संकल्प करा की महाराज माझ्याकडून तुमची सेवा करून घ्या. तुम्ही साक्षीला आहेत, तुम्ही करता करविता आहे, मी कोणीही नाही. ज्या घरात तीन अध्याय, अकरा माळी जप आणि एक किंवा तीन गुरुचरित्राचं पारायण केलं जातं त्या घरात कधी कशाची कमी पडत नाही. म्हणजेच काय तुम्हाला बक्कळ पैसा मिळेल असं मी अजिबात म्हणत नाही, पण कधी दुःख येत नाही. संकटे, वाईट बाधा ज्याला आपण म्हणतो की फायनान्शियल प्रॉब्लेम आहेत ते येत नाही. याचा अनुभव घेतला आहे. करता करिविता महाराज आहेत. महाराजांना तुम्ही काय खाऊ घालता, तुम्ही किती डेकोरेशन करता, हे फक्त आपल्या मनाला छान वाटतं, आपल्या मनाचा भाव आहे. महाराजांना हवा आहे तो तुमचा वेळ, तो तुमच्याकडे आहे का हा विचार करा. मला महाराजांसाठी फक्त दिवसातले दहा मिनिटं द्यायचे आहेत, तो वेळ आपल्याला द्यायला याचा विचार करा. नाहीतर मग हे केल्यावर ते होईल का? आणि काय होतं ना आपलं, बऱ्याच वेळा संकट आले की आपल्याला देव आठवतो, संकटे आले की आपल्याला महाराज आठवतात. गुरुवारी किंवा आता गुरुचा वार असल्यामुळे गुरुवारी किंवा ज्यांना रविवारी सुट्टी आहे, केंद्रात जा, मठात जा, मंदिरात जा, नतमस्तक व्हा. महाराजांना तुमचा वेळ पाहिजे आहे. महाराजांचं नाम, महाराज तेच म्हणायचे की जो माझं नाम जपतो त्याला मी आयुष्यभर जपत असतो. एवढी जर मोठी शाश्वती महाराजांनी दिली आहे तर आपल्याला अजून काय पाहिजे? जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये देवही लुडबुड करत नाही, कोणाचे कधी कुठे सांगता येत नाही. पण मग याचा अर्थ देव वाईट आहे का? नाही, तो पदोपदी आपल्यासोबत असतो. आलेली अडचण, दुःख जरी खूप आले तरी महाराज तुम्ही माझ्यासोबत आहात ना, हीच एक आपल्याला मनात इच्छा असते. आणि महाराज सोबत आहे हे आपल्याला आपल्या माहिती असेल तर त्याच वाटचालीने आपण करत असतो, प्रामाणिकपणे कष्ट करत असतो, जे चांगल्या मार्गाने सत्कर्म करत असतो त्याच्या पाठी देव आयुष्यभर असतो. या दोन हजार सव्वीस मध्ये प्रत्येकाने असा सुद्धा संकल्प करा की माझ्याकडून पाच तरी स्वामी सेवेकरी भेटतील, ज्यांना गरज आहे मी महाराजांपर्यंत त्यांना पाठवेल, मी एक तरी स्वामी सेवेकरी घडवेल. पाच तर खूप लांब राहिले, एक तरी माझी आत्या, मावशी, काका कोण असेल तर त्यांना सांगेन की मी स्वामी सेवेत तुमचं कल्याण होईल. हा संकल्प तरी तुम्ही आवर्जून आपल्याला करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया आपण दोन हजार सव्वीसला इंग्रजी नवीन वर्षात पुढच्या वर्षी. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.